कुठलीही आई आपल्या पोटच्या गोळ्याला जीवापाड प्रेम करत असते, पण काही मात्र आईच्या पवित्र नात्याला काळीमा फासण्याचे काम करत असल्याचेही अपवादाने दिसून येते. आईच्या नावाला काळीमा फासणारी भयंकर घटना समोर आली आहे. गेल्या गुरुवारी 2 दिवसांपूर्वी कोपरगाव रेल्वेने प्रवास करीत असताना कोपरगाव रेल्वे स्थानकावर मुलाची प्रकृती बिघडल्याने नागरिकांच्या मदतीने या आईने 2.5 वर्षाच्या मुलास कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र तोपर्यंत या मुलाची प्राणज्योत मालवली होती. डॉक्टरांनी या मुलास मृत घोषित करताच सदर आईने मागे पुढे न पाहता रुग्णालयातून कोणालाही न कळवता पळ काढला. 2 दिवस उलटूनही सदर आई परत न आल्याने या 2.5 वर्षाच्या चिमुरड्यावर कोपरगाव शहर पोलिसांनी रुग्णवाहिका चालक यांच्या मदतीने विधिवत अंत्यसंस्कार केलाय.
ग्रामीण रुग्णालयात आणलेली होती ती बॉडी. त्याच्या संग त्याची आई का कोण अशी एक स्त्री होती. आणि ज्यावेळेस तिला समजलं का सदरचं मुलगा हे मयत झालेला आहे, त्यानंतर ती कोणाला काही एक न सांगता इथून निघून गेली. तिचा आम्ही बराच शोध घेतला, परंतु ती काही मिळून आली नाही.
साधारण या मुलाचं वय किती असेल?
तरी 2 ते 2.5 वर्षाच्या दरम्यान मुलगा आहे.
याचा मृत्यू कसा झाला होता?
तर मृत्यू म्हणजे ते मृत अवस्थेतच दवाखान्यात दाखल केलं होतं,
कुठून आणला होता तुम्ही?
ते कोपरगाव रेल्वे स्टेशन.
सदर महिला ही बिहार राज्यातील समशेरपूर येथील रहिवासी असून ही गुरुवारी कोपरगाव रेल्वे स्टेशन येथे आपला 2.5 वर्षाचा मुलगा अजय कुमार याच्यासह आली होती. अजय आजारी असल्याने व सोबत फक्त त्याची आई असल्याने रेल्वे स्थानक येथील नागरिकांनी या दोघांना रिक्षात बसवून कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे हलविले होते. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Kopargaon.